बया, थोडं वाटतंय टाकाव.
वा, इकडे एक सुरू केले. हलवा घे, तोंड हलवा घे, का थांबवला?
मीठ लागतंय पहिलं.
वा. Guys, good morning, welcome to my new vlog.
काल कसं झालं रात्री? रात्री कसं झालं? कसं झालं?
वहिनी खोडाले काढतात मम्मीच्या.
पोहे तेवढंच आहेत आपल्या ते. पोहे किलो भरा.
एक एक आणू नका, लिस्ट काढा आता 13व्या दिवशी.
Yes boss. हा.
एकदम आणा.
बरोबर, आणि पैसे त्याचं द्यावे.
ऍक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
हे महत्वाचं आहे.
कुठली सुरुवात केली?
फुकट नाही घ्यायचं इथं.
काय?
पैसे मिळलं पाहिजे मग सामानाचं मला.
पैसे पहिले माझं कालचं 10,000 द्या.
कुठलं?
हिशोब करा.
कसलं?
हा, 10,000 घातले तुम्ही.
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
जेवतोयस ना, मी देतोय ना, आहे ना मी.
तुम्हाला फक्त एकामेकाचं हे करायचं.
तरी पटकन उठून माझ्या पुढे. नाही नाही, मी काय म्हणतोय, मी डबल जातोय, डबल जातोय, ही जेवतोय, मग मी आहे ना तिथं. असं व्यवहार भाषेत मला काय काय कळत नाही का? मग थांब ना, तर ही तरी पटकन उठून माझ्या पुढे पळतोय.
पळू द्यायचं.
करू नको म्हणा, करू दे की.
अहो, ती सवय झाली.
चांगलं आहे. मी काय का करतोय म्हणून नाही म्हणा, पण जेवतोय म्हणा, जेवताना काय उठू नको हाय, नसला तर उठावं लागणार.
ते होतंय.
हा, हे जरा ते होतंय.
नसणार उठावं लागणार.
इथं कुत्र्यानं काय किंवा एखादा मोबाईल आला तर उठत नाही.
पप्पांना तू पप्पांनी बोललं म्हणजे लगेच विश्वास पण ठेवलीस वे.
का नाही?
चला, आज नाश्ता ब्रेकफास्ट.
उरका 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 उरका.
खूपच दिवसांनी नाश्ता आहे, पोहे सुरू करूया. आजकाल या एवढ्या माणसामुळे सगळं चाललेलं आहे.
सगळं वेळ का?
चला काय, 12 वाजून गेलेले आहेत, आता जेऊया. आज आहे गवारीची भाजी, चपाती. सुरू करू आणि मग तुम्हाला परत भेटू.
बया, थोडं वाटतंय टाकाव.
वा, इकडे एक सुरू केले. हलवा घे, तोंड हलवा घे, का थांबवला?
मीठ लागतंय पहिलं.
वा, टेस्ट सुरू केलं.
अरे न मिळण्यासारखं करू नका. अगं कर, खाली बघ नीट. माणसं आली दुकानात, तुला भजी होईल नाही तर तुला एवढं कळत नाही मी. आणि हा
ऍक्टर कमी, रिॲक्टर जास्त.
हात उभा राहतो नुसतं सोड.
विठ्ठल.
बघत.
काय बोलायचं झाला?
काय नारळ फोडला का?
तूच म्हणते की मीठ टाक.
लय झालं मीठ.
मग उचलून टाक पाण्यात तिथं.
मी दादा खाणार आहे बघ, दादा घाण केली आपण बटाटे भाजी.
आ उठून तो की उठलं होय नाही.
मोठी.
काय झालं?
आ?
तिथून बसून टाकला असं.
काय?
बेसन. काय बोलायचं?
ही तर अजिबातच बोलायला मागत नाही या बायकोला.
नाही ना?
नुसते हे ए पप्पा या आतमध्ये.
अजिबात बायकोला बोलायला मागत नाही.
गॅस कमी करा, गॅस कमी करा, बरं असू द्या.
आल्यापासून नुसते दोघं जण काशीच बसलेली ती. हा मी करते का वय धरणं.
चला यांच्या नादाला काय.
काय बोलायचं होतं, काय बोलायचं?
हो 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 बघू, चला ये ये इकडे आपल्या जागेवर
कसा रंगवायचा होता व्हिडिओ तर
ए, ती वेगळा होता.
बस बस ये बघू. थांब बघू. हो हो मला पेर. अरे अरे शेपटी लागते मला. हो आ आ शेपूट तुझी किती लागली माहिती आहे जोरात मला. शून्य असं का केलास तू मला? ए सोड, का करतो तसं? येवा येवा ए गाप गाप बा हा बा हा बा हा. पिल्लू काय झालं तुला? कोण होतं सकाळपासून? कोण नव्हतं? ह्योच एकटा माझी वाट बघत बसतोय, नाही तर कोणीच नाही बघत वाट. होय का ना बघू? जिबळ्या चाटते मी आले खायला मिळते आता चांगलं ना. हो हो हे आमचं गळा एक 5-10 मिनटं असं गळा भेट होतीच. आता बसतो आम्ही, बसाला चिटकून आहे एकदम घासून घे बघा हात माझा बघा असं असते. चला सोंड्याचं असंच असते या. इथं बघा वहिनी निवांत बसले आणि मम्मी करते भजी. आता काय बोलणार नाही. पप्पांनी तर आश्चर्य तोंडाला हात लावलेला वहिनीचं काम बघू.
तिला काय येत नाही रे.
पप्पाला माहित आहे मला काय येतं काय नाही, सगळं माहित आहे पप्पाला, त्यामुळं कुणी काय सांगू नका.
पण पप्पांच्या चेहऱ्यावरनं तर वाटत ना.
हे बोलली का कशाने बोललं बघावं लागतंय मला.
काय हो बाबा काय? बस पप्पा होय म्हणे, इथं विषय खतम.
चला जेऊया. वहिनींचं काय होणार नाही असलं.
22 वर्षात कधी 2000वर गाडी घेतली नाही.
सर कालच्यापासून पप्पा रडायला आल्यात.
2100 म्हणजे लय झालं.
पलीकडच्या साईडला बसते तुझी चपाती.
3000 3500 होत आले.
न्यायला लक्ष कोणी द्यायचं पप्पा, नुसतं बसायचं न्यायचं
नुसतं बसायचं. ज्यावेळी बाहेर जाग्याला इंजिन पडेल ना, हे होऊन पॅक झालं ना आईल
तेव्हा कळणार.
चालाक नोंबडी
संपलं.
हा हो पप्पाचं बरोबर आहे.
असं आहे ते. लक्ष असलं तर म्हणून टिकली ती गाडी, नाही
हा, बघायचं तर.
या आगीत पेट्रोल वाटणार आहेत.
तर टिकत नाही. लिंब पुरते का? लिंब पाहिजे, लिंब तर नाही बाजारात.
लिंब पण नाहीत, लक्षच नाही बायकांचं आजकाल.
ए चिरले की लिंब वर आहे की मम्मा, हे घेऊ का फ्रीजमधलं?
कुठं आहे?
आज मटकीचं कालवण आहे गाईज.
भजी केलेले आहेत, बटाटे भजी, कांदे भजी, चपाती, भात.
लिंबू आपण टिकवली पाहिजे.
तिकडे भरपूर कोटा दिसतोय भजीचा.
10-15 लिंब,
हळूच साईडला ठेवलेला आहे भजी सगळे.
10-15 लिंब तरी लागणार.
स्वतःच्या बघा.
मोठं मोठं 10-15.
इकडं
हा
मोठंही असलं.
माणूस मोठा आहे पण ह्या प्लेटीकडे बघू नका, माणसाकडे बघा.
मोठं
हे असलं मोठं 10-15 लागणार.
हे वहिनीचं काम आहे.
कुठं आणायचं? निघाले पाहिजे आता.
डोंगर पोखरून उंदीर काढला असं ते ताटली तुला दिलेली आहे.
तिथं आहे की मोठी.
नाही नाही तर नाही.
तुझा चेहरा पण ह्या ताटलीपेक्षा मोठा आहे असं म्हणतात लोक.
हो.
म्हणजे खास करून वहिनी पण.
कुणी का खायला घातलं लोक म्हणते ते. कोण म्हणते? तूच म्हणतोस का?
हा नाही, मी नाही दादा.
वहिनी म्हणल्या. हे बघा, चला जेऊया, पप्पांना लय भुका लागल्या.
सारखं म्हणायचं बरं माझ्या मागात. मीठ लागतंय का?
शिरा किती?
चला चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.